नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok dharme. शेतकरी मित्रांनो, हे आहे Corteva कंपनीचं strongarm. बरेच शेतकरी बंधू याला ओळखतात. हे सोयाबीन पेरल्यानंतर अठ्ठेचाळीस घंट्याच्या आत तण उगवणीपूर्वीचं प्रिव्हेंटिव्ह तणनाशक आहे. हे बरेच शेतकरी यूज करतात, याला ओळखतात. हे मार्केटचा खूप मोठा ब्रँड आहे. जर कोणी वापरला असेल तर ह्याचा रिझल्ट कसा आहे हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजच स्टॉक परत रिस्टॉक झालेला आहे. जर कोणाला लागत असेल तर माझ्या खालील नंबरवरती कॉल करा. स्टॉक कमी आहे, अतिशय योग्य दरामध्ये तुम्हाला हे अवेलेबल करून दिलं जाईल. ओनली वन फक्त पाचशे रुपयामध्ये साडेबारा ग्रामची पाऊच आहे. एकरी एक पाऊच सहा पंप करायचे आहेत. ह्याची ओनली वन किंमत आहे पाचशे रुपये. जर कोणाला लागत असेल तर आत्ताच कॉल करा, आपली ऑर्डर बुक करा. लिमिटेड स्टॉक आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन प्रोडक्टचे तुम्हाला व्हिडिओ मी युट्यूबला शेअर करत जाईल. नवनवीन ब्रँड तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करील. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.